असा वास येतो, तो घरात जर गेला तर मरून जाईल गुदमरून. माझा मुलगा श्वास नाही, दोन श्वास टायफॉइडने वाचला. आता परत काय करू मी? पत्र देऊन देऊन थकून गेलो. हे बघा तुम्हाला दाखवतो, निवेदन देऊन देऊन पहिले बी आंदोलन केलं. नाही लाईव्ह आहे ना ते, ते राहू द्या ना हो. नाही ते राहू द्या ना, हे असं चालू ठेवा. हा नाही बंद कसं काय होईल ते? त्याचं काय हा ठीक बसतो ना, बोलून घ्या पोलिसांना, बोलवा कोणाला बोलवा. काय काय हिसकू नका मोबाईल, हा मोबाईल हिसकू नका.
मला धक्का का बरं देताय तुम्ही? मारता का बरं मला? मारता का बरं मला? मारता का बरं तुम्ही? हा मारता का बरं तुम्ही? हा मुलगा तिकडे ना हो. माझा मुलगा तिकडे. हा लोकतंत्र देश आहे. माझ्या दोन वर्षाचा अडीच मुलाच्या मुलाला घेऊन फिरतोय आणि तुम्ही उचलतायत का? आतंकवादीत का इथं? हा मॅडमला नाही, तुम्ही मारला कशाला मला? मला उचललं का बरं तिथून? हा दहशतवादीत का इथं? दहशत माझा मुलाला आणा इथं. तो जर रडला आणि त्याला काही झालं तर आम्हाला पाकिस्तानमध्ये पाठवा. मग तुम्ही काम करतात का मारतात आम्हाला रे? नगरपालिका तुम्ही कोण आहेत मला मारणार रे? हा? मग हा का तुमचा खेळ चालू आहे का इथं? मोबाईल कस काय घेतला तू माझा? हा भाऊ माझा मोबाईल घेतो, मारतोय मला. नको बेटा, आतंकवादी ना आपण. मी नाही सांगू शकत तुला पाकिस्तानमध्ये का गेला तुझा बाप. हा देवेंद्र फडणवीस सांगेल
कशाला हे करतो रे?
तुम्हाला लाज वाटेल बाय. कस काय साहेब का मारशील का तू?
जास्त हे करतोय का इथं? मारायचं काय?
मग कस काय उचललं मला? माझा प्रॉब्लेम तू सॉल्व्ह करतोय का?
इकडे सॉल्व कर तुझा प्रॉब्लेम. इथलं काय?
मग इथं काय प्रॉब्लेम आहे तुला धरायला? पोलिसांना बोलवा. मी निवेदन दिले ते का कशासाठी? रिसिप्ट आहे.
ए तुझं घडी कर रे.
चल रे शिव, चल वरती. चोवीस तास आहेत तुमच्याजवळ, चोवीस तास आहेत.
इकडे.
मी पत्र दिलेलं आहे. मला लेखी स्वरूपाचं उत्तर द्या मग.
हा, देतील. दिलं का तू तिथं देऊन दे.
आता द्या ना मग लेखी स्वरूपाचं उत्तर द्या. का देत नाही तुम्ही? डायरेक्ट धरतायत तुम्ही, का धरतायत रे? दहशतवादी का? हा दहशतवादी सारखं धरतोय मला. नाव सांग, तुझ्या घरी येतो माझ्या बायकोला घेऊन आणि सांगतो मी कसं काय करतो बाबा आंदोलन. मग मारतो आईला मुलीला कसं काय देतात तुम्ही? कानपट्ट्यात मारलेलं नाही. ये रे, मारते मारली, कानपट्ट्यात मारली.
काय म्हणता? याने लात सुद्धा मारली मला. कोण येतो? लात सुद्धा मारली त्याने. बघून घेऊ आज. माता की वंदे मातरम.
जय मातरम.
मी बघता इथं कलेक्टर ऑफिस, ज्या कलेक्टर मध्ये दालनामध्ये न्याय मागायला जातो तिथं अन्याय कसा होतो. एक देशाच्या सैनिकाला एक कलेक्टर साहेब भेटू शकत नाही. एक छोटासा अडीच वर्षाचा मुलगा घेऊन याला घेऊन सांगतो भारत माता की जय. साले गद्दार, जे नगरपालिकामध्ये स्वतःला देशभक्त समजतात ते आतंकवादी धुळ्यामध्ये फिरतायत. त्याने मला मारलं सैनिकाला, लोकशाहीचा गळा घोटला, कलंक पिटवला, माझं निवेदन सुद्धा फाडण्यात आलं, मला मारण्यात आलं. ही माझी व्यथा आहे. त्याने कधी देशाचं बॉर्डरवर त्यांनी कधी एक दिवस सेवा केली नसणार. एके फोर्टी मध्ये किती राऊंड राहता माहित नसणार त्या गद्दारला. एके फोर्टी कसाबला हात लावायची त्याची हिंमत नाही. आज chandu chavhan पाकिस्तानामध्ये छाती ठोकून राष्ट्रगीत म्हणतो, त्याला लात मारला गद्दार कुणीचा. आणि देशभक्त समजतात. जेव्हा मी यांना सांगतो टॅक्सिको अंतर बाल गुन्हा, बाल गुन्हा बारा दोन हजार पाच अंतर्गत आयपीसी अंतर्गत त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, तर हिंमत होत नाही. हिंमत फाटते, कारण की आपण या पक्षात मिळून गेलेलो आहे, त्या पक्षात मिळून गेलेलो आहे. हे कलेक्टर ऑफिस कशासाठी आहे?
पक्ष ऑफिस, पक्ष ऑफिस.
पक्ष ऑफिस झालंय. ही आमची व्यथा आहे. चाल चल, तुला देणार कोण देणार नाही, आपल्या देशात नाही भेटणार नाही. करण्यासाठी chandu chavhan आवाज उचललाय आणि हा तिरंगा पाशी उभा आहे. हा तिरंगा कोणता पक्ष बघत नाही, हा देशभक्ती पाहतो.